आपण पाहतात Muktidata News channel.
दिग्रसच्या घंटीबाबाच्या यात्रेची मज्जाच गेली. दिग्रसचे ग्रामदैवत असलेले महान तपस्वी श्री घंटीबाबा यांची यात्रा दरवर्षी दसऱ्यापासून दिवाळीपर्यंत भरायची. घंटीबाबाच्या मंदिराजवळचा परिसर, दिनबाईचा परिसर आणि भास्करवार यांच्या मैदानातला परिसर हा यात्रेने गजबजून जायचा. दिग्रसच्या आजूबाजूला असलेले बरेचसे खेडे, त्यातील महिला, बाल, पुरुष या यात्रेला यायचे, तोबा गर्दी करायचे आणि दिग्रसमध्ये एक रौनक यायची. परंतु यावर्षी या यात्रेमध्ये देखील राजकारण घुसलं आणि यात्रेची विभागणी झाली. काही यात्रा घंटीबाबाच्या समोर भरली तर काही यात्रा वडवाल्या जिनात भरली. त्यामुळे या यात्रेची विभागणी झाल्यामुळे या यात्रेमध्ये काही पहिल्यासारखी रौनक राहिली नाही आणि म्हणून लहानपणच्या आठवणी या यात्रेशी जोडलेल्या आहेत. सासरी गेलेल्या मुली देखील या यात्रेच्या निमित्तानं माहेरी यायच्या आणि घंटीबाबाच्या यात्रेत एकतरी फेरफटका मारायच्या. परंतु यावेळेस मात्र उशिरा भरलेली यात्रा आणि त्यामध्ये विभागणी झालेली यात्रा यामध्ये या यात्रेवर परिणाम पडणार यात शंका नाही. एवढे मात्र खरं की पहिल्यासारखी घंटीबाबाच्या यात्रेमध्ये आता मजा राहिली नाही. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.